रश्मी, सासूला फोन कर हं? कर आता ते जेवण कर आणि सासूला फोन कर आणि सांग इकडं ते नंदाला फोन कर तुझ्या, ही मी गावातल्या बायांना सांगते उद्याच्याला म्हणून बारसे म्हणून सांगू सगळ्यांना हं? बरं बरं ठीक आहे. पण आई, अं, आजी आजोबा पण येणार आहेत ना, त्यांना केलता का नाही फोन? का करू मी त्यांना फोन? अगं रश्मी, केला होता मी तुझ्या आजीला फोन केला होता, ती निघाली आता. हा येईल दहा पंधरा मिनिटांनी येईल ती.
अं, शांती, मग ती काय आता बारशाचा कार्यक्रम म्हणले होता, पाहुणं रावळं येणार, त्यांना काय साड्या काय कपडे ही काय घ्यायची म्हणत होती ना तू?
अहो जायचंय की कपडे हे घ्यायला, साड्या हे घ्यायला जायचे ना. त्यात रश्मीची ननद हाय, सासू हाय, परत अजून आता सांगितलं कुण्या कुठल्या कुठल्या, आता कोण पाहुणा रावळ येते काय माहित. आता पहिल्यांदाच ती कोणी कोणी आल्यानंतर मग त्यांना तर साडी बऱ्यापैकी तर घ्यावंच लागेल की. आता त्या रश्मीच्या नंदाला, परत अजून त्या सासूला चांगली बऱ्यापैकी तर मीडियम तर साडी घ्यावं लागेल. हलकी घेतली तर म्हणेन हलकी घेतली, हलकी घेतली, भारी घेतली तर कुठं म्हणतात भारी घेतली, पण घ्यावं लागेल बऱ्यापैकी, आपल्याला गोड दिसतं तेवढंच. अं, आई काय करू माहितीये का, आजी आली का नाही आपण साड्या घ्यायला जाऊ आणि ती माझ्या नंदाला शाळेने ताईला आणि सासूला जरा बऱ्यापैकी साडी घेऊ, नाही तर बाकीच्यांना सरसो सगळ्या सेम घेऊ मग हं? बरं बरं चालेल. काय रश्मी, मी काय म्हणते, तुझी आजी आली का नाही आईला घरीच ठेव, पोरगी ही सांभाळते हं? आईला काय यायची काय गरज नाही आहे, आई आली का नाही इथं. आणि मग काय करू, अं, आपण दोघी आणि विमली एक येते हं? विमली किती मग ती काजल आले तर येईल, नाही तर मग आपण दोघी तिघी जाऊ आणि तुझ्या बाबांनी आपण जाऊ द- ह्याच्यामध्ये दुकानामध्ये आणि घेऊ साड्या चांगल्या. आता कोण कोण येतंय काय, आपलं दो- दोन चार पाच सहा साड्या जर कमीत कमी जास्त आणू, कोणी नवीन एखादं आलं तर त्यांना द्यायला येईल, होय का नाही? बरं ठीक आहे आई, जेवण करून सनी मी फोन करते कोणाकोणाला आणि तू पण फोन कर मग हं? हो हो चालेल, कर की तू फोन ही कर. आणि बंटीची बाबा आवरा ना, तोंडाकडे काय बघत बसलं, जेवण करा. अहो तुमची सासूबाई ना तर ते ते घेऊन घ्यायला जावा ना तेवढं. बाबा नाही ना, ती मला मगाशी फोन आला होता, ते म्हणले येतोय दहा पंधरा मिनिटांनी, अं, फोन करतो म्हणजे जावा बापा लावा तेवढं त्यांना घेऊन या तेवढं जाऊन स्टँडवर जाऊन.
अं, बरं शांतीची आहे पण ना, शांतीला फोन कर, पाहुण्याला पाठव म्हणा, स्टँडवर आलोय आम्ही, उतरलोय म्हणा, आता पाठव. हं? कर कर फोन कर, जावई बापू येतो निहायला.
अहो शांतीजी बाबा, मी काय म्हणते, आता काय लय लांब लांब राहिलंय तेव्हा जाऊया इथं पुढे जाऊन अजून एक इष्टी लागते आणि तिथून जाऊ की आपण, काय आपल्याला माहित नाही होय. आ, कुठं जावं बापूलाच आता इकडे फिर तिकडे फिर काम असतंय, कार्यक्रम म्हणल्यानंतर पळापळीचं काम असतंय आणि आपल्याला न्यायला कुठं त्यातमध्ये उगं बोलवायचं त्यांना. हा जाऊ दे, आपणच जाऊ हं?
अगं जावई बापू येतो म्हणलं होतं, आता त्यांना फोन केला तर ती म- नाही फोन केला तर म्हणतात तुम्हाला काय झालं फोन करायला मामा हे असं म्हणतात, म्हणून म्हणलं मग एक काम कर, त्यांना फोन कर, मग त्यांना सांग की आम्ही स्टँडवर आलोय, तुम्ही काय निघाला येऊ नका, येतोय आम्ही, यासाठी तर कर.
अं, बरं ठीक आहे, मी काय करते, चला तो तिथं चालत चालत पुढे जाऊ तेव्हा इष्टीत बसल्यानंतर मी त्याला फोन करते शांतीला. शांतीला म्हणते जावाय बापाला काय लावू नको म्हणते, आम्ही इष्टीत बसलोय हं? येतोय म्हणते, राहू दे म्हणते, इकडे नको पाठवू म्हणते.
बरं बरं ठीक आहे, कर फोन मग, उगाच ती वाट बघत बसतात.
हो हो करते, चला इथं मध्येच थांबू नका, इष्टी घालत्याला अंगावर, चला पुढं तिकडं.
बरं बरं ठीक आहे, इथं साईडला थांब जरा, मी बघतो आता इष्टी कुठं लागते ती.
हा हॅलो आई बाबा कुठे आलात? उतरलात का तुम्ही स्टँडवर? हा देखो की काय झालं, हे आम्ही जेवणच करत होतो. मी एक ह्यांना आत्ताच म्हणले, म्हणलं आईन बाबा आलेत म्हणलं, त्यांना म्हणलं अन तुझ्या जायला जावं म्हणलं आणायला. हा एक जेवण करतात ते झालंय, त्यांचं जेवण झालंय, एक निघतेलच तिथून. हा थांबा तिथं तुम्ही साईडला थांबा, मी पाठवते मग.
अगं ए पुरी शांती, अगं मी काय म्हणलं माहितीये का, ह्योक नको आता आम्ही इष्टीत बसायला चाललोय म्हणलं, कुठं म्हणलं जावाय बापूला इकडं काम तिकडं काम असते पळापळीचं ही कार्यक्रम असल्यावर कुठं येत तेव्हा आम्हाला न्यायला येतोय आम्ही दोघं. हा एक आताच उतरलोय, एक पुढं चाललोय तिथे इष्टीत बसायला येतोय मग आम्ही. हा दहा पंधरा मिनिटामध्ये येतोय, त्यासाठीच फोन केला, येऊ नका म्हणा जावाय बापूला. हं?
तो काय कशी बोलते आता? हा अगं आता जर- मी सांगते की तुला, हे का आता ह्यांचं जेवण झालं, येतील की ते येतील ते. तुम्ही काय करा बाबा, तुम्ही तिथं आहे ना तिथं थांबा की जरा दहा मिनिटात तिथं पोहोचत्याल. हा कुठं तुम्ही उगाच धक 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 करत बसताय? अगं काय करताय लोक, ही बंटीची बाबा मग तुझ्या जावाई बापू आहे ना, भाऊजींची गाडी आहे, गाडी घेऊन चली पाठवते ना मी.
अगं ए शांती राहू दे, इथं आहे ना पाच पाच मिनिटाला आहे एसट्या हे आहेत, कुठं ते जावाय बापू गाडी बघायचं आणि हे करायचं दोघांसाठी, कुठं आमच्याकडे एक बॅग आहे आणि हे आहे. हा राहू दे ऐक जावाय बापू लोक आता असते दुसरीकडे काम हे असते, राहू दे. हं? सांगते त्यासाठीच फोन केलाय मी. एक आता पुढं इष्टी लागली म्हणतात योग. हा हा आले जावा थोडं जाऊ. ओके इष्टी लागली शांती, ठेव ठेव इष्टी लागली, येतोय आम्ही दहा पंधरा मिनिटात येतोय. हा ठेव मग ठेव, हो नको पाठवू नको पाठवू.
अगं बरं बरं ठीक आहे, नीट ये नीट ये आई. हा हा ठेव मग ठेव. काय बाय, चला आता आई आणि बाबा तर दहा पंधरा मिनिटात पोहोचते ते. आता त्या रश्मीच्या सासूला फोन करते आणि तिथं काय नंतर तिथंच खपलेली असते, ते तर येईलच, तिला नाही सांगितलं तर ती येईलच. आणि येणं गरजेचं आहे बाई, आता काय करावं, नाव ठेवायचा कार्यक्रम आहे आणि मी तर आत्या लागते नाव ठेवायला. मग आता आत्या म्हणल्यानंतर तिला आता सांग चांगली चुंगली तर साडी घ्यावाच लागेल. हम्म बघा आता आई आली का नाही, जाते चांगल्या चांगल्या साड्या घेते रश्मी. मी तर विमलीला फोन करते, विमली याचा फोन उचलते का नाही काय म्हणते, तिला म्हणते चल बाई मला काय साडीचं काय लई पारख नाही हाय रश्मी म्हणायला, पण आपल्याला काय जास्त कळत नाही हलकी भारी म्हणून सनी जाते विमलीला घेऊन सनी.
ते आले का सासू सासरे माझे आले का नाही? जाऊ का आणायला? झालं जेवण, येतो घेऊन मग. काय कोणाच फोन होता?
अहो नाही नाही, ती काय ती आईचाच फोन होता, आई आणि ती बाबा आले ते इष्टीत बसल्या तर येते दहा मिनिटांनी, ते दहा पंधरा मिनिटांनी येतात. मी म्हणलं अगं जावाई बापू येतात की नाही याला ही, तर आई म्हणली नाही म्हणली जावाई बापाला काम हे असतंय म्हणली, असू दे म्हणली येतोय म्हणली. मग आता हे बघा आई बापाला आता अं, येतात माझे आई वडील, हा त्यांना काय आणायची काय गरज नाही. अं, तुम्ही एक काम करता का मग?
हा सांग ना काय.
अहो आता हे का मी काय म्हणते, अं, विमलीला मगाशी फोन लावला होता पण विमलीने काय फोन उचलला नाही. आता रानात गेले का कुठे गेले काय माहित. अं, तुम्ही एक काम करता का, विमलीच्या घरी जावा आणि विमलीला फक्त काय करा फोन करायला सांगा, नाही तर मग तिला म्हणा अं, शांताबाईने बोलवले असं सांगा, तिला घेऊन जाते साड्या ही आणायला, तिला फक्त फोन करायला सांगा. हा? काय करा या तेवढंच काम करा. हा आणि बाकीचं काय करा, आता ते हे काजलच्या घरी गेलं असतं पण बघते मी काजलला काय फोन नाही लावला. आम्ही दोघी चौघी जण जातो. आता मला एवढे सा साड्यांचे काय पारखी नाही, मग आपल्या रश्मीला ही कळतं, पण आता ती शालेने म्हणणारी सासू म्हणणारी बऱ्यापैकी घ्यावं लागेल ना साड्या, त्याच्यामुळे म्हणलं अं, येतं का तेवढं जाऊन सनी विमलीच्या घरी, तेवढं निरुपया सांगून सनी म्हणा बोलवलंय घरी म्हणा.
अं, बरं बरं ठीक आहे शांते, एका मिनिटात जातो अं, मी विमल वहिनीच्या घरी आणि त्यांना पुढे घालूनच घेऊन येतो. हा अं, गाडी घेऊन जाऊ का? गाडीवरच घेऊन येतो वाटलंच मग. हा अं, ते कसं आहे, नाही नाही माझ्या लक्षात आलं होतं बरं का, मी तुला म्हणणार होतो की तू साडी आणायला जाते दुकानात, पण अं, विमल वहिनीला जास्त कळतं साड्यामधलं, तुला नाही एवढं कळत. मी तुला म्हणणार होतो पण अं, उगं तू मला काहीतरी म्हणायची म्हणून सनी, पण अं, बरं झालं तू माझ्या मनातली अं, एकदम बात बोलली बरं का. हा अं, आलोच आलोच विमल वहिनीला मी पुढे घालूनच आलो. हा आलोच घेऊन सनी मी.
ए तुम्हाला पण किती आनंद झालाय ना बारशाचा कार्यक्रम आहे म्हणून, आनंदाचं वातावरण असल्यावर लय बरं वाटतं. पण आता काय रश्मीचं अं, बरं या तुम्ही या जाऊन सनी जा.
शांते तू माझ्या मनातलं काम दिलंय मला, विमल वहिनीच्या घरी तू स्वतः पाठवलंय. हा काळजाला लागलो का काळजाला. अं, हो हो शांते, आता कसं आहे धावपळ करावंच लागल. हा अं, आता गेलो ना आता आलो, आलोच जाऊन.
मग आता रश्मीच्या पुरीचा बारशाचा कार्यक्रम चांगला दणक्यात करते मी. सगळं कुणी नाव ठेवायला जागा सुद्धा ठेवत नाही असा चांगला करते. पण काय करावा, मेन माणूसच तिच्या नशिबात चांगला नाही ना. त्यांनी काळं थोबाड केलं त्याचं, त्या जावाय बापूचा मुर्दा बसवला. काय भेटलं माझ्या पोरीला फसून सनी. पण तुम्हाला काय वाटलं हा, तुम्हाला तुमच्या पोरीला भेटून देऊन तुमच्या बायकोपासून कसा दूर करते बघा मी. हा माझ्या पोरीला फसवलं, लेकराला माझ्या कळालं तर किती धक्का बसल. हा कुशाल बाई, मी मी त्या रियावरच गे- संशय घेत होते, पण त्या संजनासोबत ह्यांनी शेण काढले. हा कसला कार आहे बाई. नाही जाऊ दे आता, आता बा बारशाच्या टायमाला तर सगळीच येणार आहेत असं वाटतंय. त्या सासूच्या कानावर घालते ना, लय ट्याव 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 करत बोलत होते ना, बघ म्हणते तुझ्या लेखाने काय केलंय, केलं का माझ्या पोरीचं वाटोळं. माझ्या पिल्लूचं काय नाव ठेवावं मलाच काय कळत नाही. असं म्हणतात की आत्यांनी जे नाव ठेवायचं तेच असतं, असं थोडी. आई बाप ठरवणार ना, मी तिची आई आहे त्यामुळे मीच ठरवणार की माझ्या पिल्लूचं नाव काय ठेवायचं आणि काय नाही. पिल्लू काय नाव ठेवायचं तुझं, तुझं काय नाव ठेवायचं? आपण आहे ना आपल्या आहे ना क्यूट क्यूट यूट्यूब फॅमिलीलाच विचारू की माझं तुम्ही सुंदर नाव सांगा बरं, असं की मला आहे ना असं आवडीने पण काहीतरी म्हणते लाडाने पण असे दोन नावं सुचवा म्हणायचं. हं? आपण आहे ना यूट्यूब फॅमिलीलाच विचारू, कमेंट करून सांगा म्हणायचं माझं नाव काय ठेवायचं ते. चल मी आता आईंना फोन करते आणि शालिनी ताईंना पण फोन करते, या म्हणते उद्याच्याला कार्यक्रम आहे या म्हणते एक दिवस आधी तरी. आई म्हणली मी फोन करते सासूला, नाहीतर मी फोन करायचे नाही फोन करायचे, आईला विचारावं लागेल तो फोन केलाय का म्हणून, नाहीतर डबल डबल व्हायचं काम आहे. पण अं, बघू आईला विचारते, नाहीतर आईला सांगते फोन करायला सासूला. आणि ते माझ्या नंदासोबत तर मला बिलकुल आवडत नाही बोलायला, पण काय करायचं बोलावं तर लागतंय ना.
होय नाही बाई, मला नाही बाई माहीत. लोक आता मी कोणाच्या घरी घरी दारी जात नाही आणि काय नाही, त्यामुळे मला काय माहीतच नाही गावात काय असतं आणि काय. आपण कशाला हे करतोय? अगं मला सगळं माहीत असतं. आता ती अं, रश्मीची सासू म्हणणारी कोण? ती माझी मैत्रीणच आहे सुष्मी म्हणणारी. राग राग गेली. मग शांताबाईला कळू नाही की नाही बाई आपल्या म, पुरीची सासू आली, तिला कसं रागाने हे करावं. आणि ती सूर्यच ती काहीतरी आहे बघ, काहीतरी आहे ना, मला नक्कीच माहिती आहे बघ. आणि त्याचं काहीतरी ती रश्मीचं आणि तिचं आहे ना अं, चांगली कडाक्याची भांडणं आहेत, पण शांताबाई आपल्यापासून लपवते. त्या सुरेशने काहीतरी केलेलं आहे जणू. मग आता मी काय म्हणते माहितीये का, मग सासू कशामुळे एवढी रागाने गेली सांग बरं. मी म्हणत होते अगं सुषमा एकी घरी एकी घरी, हा ते शांताबाई तुला चांगले नाही बोलली म्हणून मी तुझी बाल मैत्रीण आहे की म्हणलं एकी घरी, पण नाही नाही अजिबात ऐकलं नाही ते न- रश्मीच्या सासूने. अगं पार्वती पण नाही ना, ती तुझी मैत्रीण आहे, पण तू दोन गोष्टी समजून सांगायच्या ना. आता रश्मी पोरगी किती चांगली आहे आणि तिला किती उग- हुंडा नाही दिला म्हणून तिचा छळ केला, किती ती उगाच ती नणंद म्हणणारी, ती शालिनी म्हणणारी. हा नाही मला काय म्हणायचं, ती रश्मीची सासू म्हणणारी, तिला पण एक पोरगी आहे की म्हणा. हा तू पुरीला किती प्रेम करते, मग तसं त्या सोनाला करायचं की, असं कशाला फनसाडवणी करायची? तुझी पुरीला सगळं चांगलं बोलायचं, तिच्यासोबत न- तिच्या नवऱ्याने सासूने तिला काय बोललं तर तुला कसं होईल म्हणा. हा मग रश्मीला असं कशाला तिने वागणूक द्यायची बरं? नीट नीट नीटनेटकी वागणूक द्यायची की मग.
हिच्या आईला ह्या पार्वतीच्या, हा जेव्हा बघन तेव्हा ही विमल वहिनीच्या घरीच काय करत असते काय माहित. हिला आहे ना आता जाऊ दे, काय बोलणार आपण. अ हे विमल वहिनी, ओ विमल वहिनी.
अगो बाय भाऊजी, का हो काय झालं? काय काम आहे विमलीकड? हा काय काम आहे, काय काम आहे होय भाऊजी?
हा अ, काय नाही ते ही विमल वहिनी, अ, चला बरं माझ्याबरोबर चला लवकर, अ, महत्वाचं काम आहे जरा चला.
अयो भाऊजी काय महत्वाचं काम आहे? हा मला पण कळू द्या ना भाऊजी, तुमच्या विमल वहिनीकड काय महत्वाचं काम आहे? हा सांगा की मला पण, मी कुणाला नाही सांगत, शपथ. सांगा सांगा.
ए पार्वती, डोक्यातला कचरा आहे ना खाली करायचा आणि डोकं स्वच्छ ठेवायचं, समजलं? हा ते रश्मीचा पुरीचा उद्याच्याला बारशाचा कार्यक्रम आहे, नाव ठेवायचा कार्यक्रम आहे, तर अ, शांतीने विमल वहिनीला बोलवलं होतं जरा काहीतरी सांगायचे, साडे हे आणायचे त्यामुळे. अ, विमल वहिनी, अ, आहे का तुम्हाला वेळ? नाही तर मग ते काय झालं, शांतीने तुम्हाला फोन केला होता तर तेवढं फोन करा, नाही तर मला म्हणत होती शांती की अ, तुम्हाला म्हणजे घेऊन येशील म्हणत होती की काहीतरी महत्वाचं बोलायचं म्हणत होती. मग येताय माझ्यासोबत का काय फोन करताय?
अगो बाय होय भाऊजी, मग मला अहो माझा फोन घरात चार्जिंग लावलाय वाटतं. अं, कधी कार्यक्रम आहे? उद्याच्याला हायवे?
अ, हा हा उद्याच्याला आहे, ते पाहुण्या रावळ्याला ही फोन करणं चाललंय, अ, त्यासाठी तुम्हाला सांगायला आलो होतो मी. अ, मग करा तुम्ही शांतीला फोन करा, ते काहीतरी साड्या ही आणायच्यात वाटतं, तर ते शांती म्हणत होती तुम्हाला घेऊन जायचं रश्मी ही तुम्ही दोघी तिघी घेऊन अ, या तेवढं मग.
अं, बरं बरं ठीक आहे भाऊजी, मी करते शा- शांताबाईला फोन करते. आणि आता हाय जरा थोडंसं काम हे आहे, अं, करते फोन मग मी, आणि काम आवरलं का नाही येते मग तुमच्या घरी, सांगा तेवढं शांताबाईला, नाही तर राहू द्या मी करते शांताबाईला फोन करते मग. हा.
अ, हो हो चालेल चालेल, अ, येतो मी.
अ, हो हो भाऊजी या या. हा अं, या बरं का, मला तर लय आनंद झाला बरं का रश्मीच्या पुरीच्या म, कार्य क- बारशाचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर. भाऊजी मला भारीमधली साडी घ्या बरं का, हा आणि विमलेला पण. हा.
अं, बरं विमले, चल मग येते मी. हं? बघ शांताबाई काय म्हणते ही, बघ मी तर जाव असून सनी मला सांगितलं का बघ, लय शांताबाई खडूस आहे अगं. हा आता मी जर तु- तिच्यासोबत आली असते मग काय मला काय साड्याचं कळत नाही बे. मला तर किती पारख आहे साड्यांची माहिती आहे का? हजार हजाराच्या साड्या मी आहे ना अक्षरशः साडेतीनशे चारशे पर्यंत घेऊन दाखवेल तिला, पण नाही विमली विमलीच करते तर काय बोलणार आता. हा जाऊ दे बाया, तुझी मैत्रीण आहे, तुला यायचा राग नंतर सांगायची तिथं जाऊन मग. अगं पार्वती सांगेल की मग. हा असं काय छोट्या मोठ्या का हे कारणावरून तू भांडणं करत राहते काय माहित. हा आपण नीट बोलायचं दुसऱ्यासोबत, दुसरी आपल्याला चांगले बोलतात ते. आता तुझी ती जाव आहे, आता ते कार्यक्रम कधी आहे? उद्याच्याला आहे, मग सांगेल की ते. आता ती भाऊजी काय म्हटलं पाहुण्या रावळ्याला फोन ही करते, आता काय काय असते, आणि तू सांगायला काय लय लांब आहे आणि तुला सांगायचं तर काय गरज आहे? तुमच्याच घरातला कार्यक्रम आहे ना, काय सांगायची गरज आहे? तूच उलट आम्हाला सांगायचं पाहुण्या रावळ्याला तिला उलट मदत करायची असते, आणि तुला काय सांगायचंय? काय पाहुणे आहे तू? हम्म तू काय बाई शांताबाईची चांगली मैत्रीण आहे, त्याच्यामुळे तुला आता रागच येणार ना, आणि तू तिची साईड घेणार. हम्म असो, आता मी तर काय बोलणार बाई. ठीक आहे येते मग, जा बाई. भाऊजी बोलवायला आलं होतं, मला तर वाटतं भाऊजी आहे ना तुला पुढं घालून न्यायलाच आलं होतं, पण मी असल्यामुळे ना हम्म, भाऊजी बहुतेक तसंच गेलं वाटतं. ठेव का आता पार्वती, आता भाऊजी जर मला न्यायला आला असेल तर माझं घरातलं काम आहे, आता काम सोडून हातातलं काम सोडून जाणार आहे मी. हा असू दे बाई, चल जाते मी. अगं आई कशाला यायचं, मी ह्यांना पाठवतच होती की भाऊजींची गाडी होती, भाऊजींना फोनच केला होता, भाऊजी म्हणले की फोन करा मला तसं. मग आहे ना तुझा फोन आला की मी म्हणलं भाऊजींना फोन करावा, आणि तू आता तू आणि बाबा आले ते एकटी कशाला उगाच दगदग करायची, गाडी पाठवणारच होती ग मी. अगं शांती राहू दे, हा आता कार्यक्रम म्हणल्यानंतर इकडं तिकडं पळापळी असते, कुठं म्हणलं आता आम्ही दोघं तर ना एक बॅग होती, मग काय म्हणलं यायला काय लय लांब होय तेव्हा. आणि तिथं जिथं उतरलो तिथून अं, दहा ते पंधरा मिनिटात तर आलो लगेच, आणि लगेच एसटी भेटली, पाच पाच मिनिटाला एसटी आहे. आई किती दिवसात ना आली, आणि बाबा तर येतच नाही अजिबात, बाबांना तर घरच सुटत नाहीये, माझ्या गाया आणि माझी अं, रान आणि माझं हे आहे का नाही बाबा. हा नशीब की आता अं, बारशाच्या टायमाला तर आलं का, मला वाटलं की नाही का आईलाच बसून देताय काय की एसटीमध्ये, पण नशीब बाबा ते आले.
अगं शांते, दुसऱ्यांच्या भरोश्यावर कसं आता गुरं पा पाळायची म्हणल्यानंतर, जनावर ढोरं म्हणल्यानंतर दुसरी कोण कोणाचं असतं सांग बरं. हा आता तिथं एका माणसाला सांगितलंय वैरण ही आणून ठेवली सगळी, मग त्या माणसाला सांगितलंय म्हणलं आम्ही आता आम्हाला काय लगेच कार्यक्रम झाला की उद्या सकाळी लगेच निघावं लागेल. आता तुझ्या आईला ठेवायचं असेल तर तू ठेवून घे त्याला, हा पण अं, मला नाही जमायचं राहायला माहिती आहे.
हं, झालं बाबांचं, आता पाच मिनिटं नाही आले तर लगेच निघायचं झालं ह्यांचं. काय बाबा तुम्ही बघू पुढच्या पुढे आपण जायचं का नाही ते. रश्मी कुठे गेली पोरगी, झोपली काय? हा आणि इकडं आण. आली म्हणा पणजी, आली म्हणा पणजी, धावत पळत बघायला तुला. हं? अगं आजी रडत होती मगाशी, आता दूधी पाजले तिला आणि आता झोपली पाच मिनिटापूर्वी. आणू का मग तिला? अं, झोपली का? नाही नाही राहू दे राहू दे, झोपू दे झोपू दे, झोपमोड झाल्या मग परत रडेल मग, झोपू दे. अं, बरं आई, अं, चहा ही प्या तुम्ही आता, हातपाय तोंड हे धुतलं, चहा घ्या तुम्ही. अं, काय करा आई, रश्मी आम्ही आण ती विमली हाय तर आम्ही दोघी तिघी काय करतो, अं, साड्या आणतो जरा. हं? आणि तू थांब पुरी पशी, आम्ही येतो घेऊन सनी. अं, घे तेवढं चहा घे, सासूला फोन करते, हिच्या सासूला फोन करायचा आहे ना नंदाला, ही त्यांना आता सासूला म्हणलं रश्मीच्या सासूला आणि त्या नंदाला जरा बऱ्यापैकी साड्या घ्याव्या ना. आता ती ननंद म्हणणारी तुला माहिती आहे, ती शालेने तिला जरा बऱ्यापैकी घेते आणि सासूला.
अं, बरं बरं चालेल. हा घ्यायच्याच मग काय त्या नंदाला आणि सासूला त्यांना तर काय तेव्हा सगळ्यांना सेमच घ्यायचे की. हा आता दुसरं कोण बाया तर असणार आहे ते रश्मीची सासू आणि ननंद म्हणणार आहे, दुसरं कोण पाहुणा रावळे. अगं आता सांगितले सगळ्यांना सांगितले, आता कोणी येईल कोण नाही येईल. आता कोणी कोणी कधी आता पहिल्यांदाच येणार म्हणल्यानंतर त्यांना काय मोकळ्या हाताने पाठवायचं, ते काय नाही काय रश्मीच्या पुरीला आणणार, त्याच्यामुळे आपलं त्यांना साडी जी कोणी आणून त्यांना लगेच साड्या द्यायच्या पटापट वा- वापस द्यायच्या लगेच. अं, बरं आई, मग मी काय फोन नाही केला शालिनी ताईला आणि आईंना, तर तू कर मग फोन त्यांना सांग मग. अं, बरं बरं मी फोन करते, जा पुरीला घे जा, उठली वाटतं. हां तिला कळायला वाटतं की येतात पणजी आली पंजोबा आल्यात, जा घेऊन येते इकडे बाहेर, आण आण इकडे. हो आई आलेस.
हा हॅलो, हा बोला.
हा हॅलो, हा ही अहो इन बाई, अं, शांताबाई बोलते मी. ती अं, ती काय ती अं, तुमच्या नातीचा उद्याच्याला बारशाचा कार्यक्रम आहे म्हणलं सांगा म्हणलं तुम्हाला. अं, ती काय त्यासाठीच फोन केलाय म्हणलं, मग या मग आज संध्याकाळपर्यंत येत असेल तर.
होय अगो बाई, लय लवकर सांगितलं मग तुम्ही. हा आणि अजून म्हणताय की येत असेल तर येत असेल तर यायचं, नाही तर न- नसेल यायचं तर नका येऊ, असंच म्हणायचं तुम्हाला, आहे का नाही? हा तसं तुम्ही काय आम्हाला इज्जत काय देतच नाही. हा काय माहिती माझ्या भावाला एवढं बदा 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 तुमच्या म- नवऱ्याने मारलं, हा आणि रश्मीने मारलं, तिला त्रास येत मोठी माणसं काय आहेत काय नाही हे सुद्धा तुम्ही चांगलं संस्कार दिला नाही तर. हा आणि आता आम्हाला न- आमच्या पुरीचं न- म्हणजे आमच्या नातीचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही आम्हाला चार पाच दिवस आधी सांगायचं सोडून सनी, तुम्ही आता सांगताय उद्याच्याला आहे म्हणून सनी. हा
हा अहो तसं नाही येईन बाई, हो का आता न- झालं गेलं इसरून जावं, आता तुम्हाला तुमच्या समोरच झालंय ना सगळं. हा हो का हे माझे आई वडील पण आले ते, मग मी म्हणलं सांगा म्हणलं तुम्हाला पण. अजून काय हो का कुणाला नाही मी फोन केले, काय फोनच करणं चाललंय. आता उद्या तर कार्यक्रम आहे हो, बारशाचा कार्यक्रम आणि कधी तुम्हाला तर माहिती आहे संध्याकाळी असतोय, आणि आता किती तुम्हाला यायला अर्धा तास तर लागतोय, मग म्हणलं आपलं सांगितलं की आता आदल्या दिवशी सांगते की या म्हणलं तुम्ही काय पाहुणा रावळे यायला लागलेत, माझे आई वडील हे आले ते येते अजून कोणी कोणी, म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला म्हणलं. आणि शालिनीला सांगा तुम्ही मग, आता शालिनीचं तर पूर्ण काय म्हणतात ना तिचाच अधिकार आहे म्हणल्यावर, आत्या आहे ना ती बाळाची आत्या आहे, मग आता ती तर लागते. मग शालिनी जर आज हे आले तुम्ही तर म्हणलं साड्या ही घ्यायला जायचंय, तर तुमच्या पसंतीने साड्या घेऊ म्हणलं शालिनीला हे म्हणलं तुम्हाला हे म्हणून म्हणलं होतं फोन करावा आणि सांगावं म्हणलं.
होय उद्याच कार्यक्रम आहे होय. मग काय की तुमची तुम्ही, आमची काय गरज आहे? हा आता शालिनी आहे ना, त्या पुरीची आत्या आहे, तिने नाव ठेवायचं असतं हे असतंय म्हणते ते. हा पण काय गरज नाही ना तुम्हाला. अहो तुमच्या इथं आहे ना, मी माझ्या भावाला हाणलं, तुम्ही तुमच्या नवऱ्याने हाणलं, तुम्ही अडवलं नाही, वरून तुमच्या स- नवऱ्यालाच तुम्ही म्हणताय की चांगलं केलं न- चांगलं केलं आणि माझ्या भावाला मारलं. बरं मी तिथून निघाली, मी तिथून निघाली, तुम्ही अडवलं का एका एका क्षणांतर अडवलं का तुम्ही? अहो इन बाय जाऊ नका हे, हा काहीतरी केलं का तुम्ही? अडवलं सुद्धा नाही म्हणल्यानंतर आणि आता तुम्ही तुमच्या कामासाठी बोलवताय का आम्हाला? हा का तर नाही बाबा, आता कसं आहे, अं, तुम- मा- माझी नात आहे ना ती, तुम्हाला सगळी पाहुणा रावळी येणार विचारणार की नाही बाबा हिची सासू कुठे आहे, म्हणजे तुमच्या पुढची सासू कुठे आहे, हिची आत्या कुठे नाव ठेवणारी, म्हणून तुम्ही तुमच्या कामासाठी बोलवताय का? हा किती स्वार्थी आहे तुम्ही. होय व? नाही येत आम्ही, येत नाहीये तुम्हाला, तुमची तुम्ही ठेवा पा- बारशाचा कार्यक्रम करा नाही तर काय करा.
हे बघा इन बाई, तुम्हाला हो का कसं आहे माहिती आहे का, तुम्ही या कार्यक्रम हो का तुमच्या नातीचा अं, बारसा आहे, मोठा कार्यक्रम करणार आहे आम्ही. हां, तुम्ही असं काय करू नका. हो का काय चुकलं असेल तर हो का मी तुमच्या पाया पडते, पण असं काय करू नका. पाहुण्या रावळं ही सगळी येणार इथं आणि तुम्ही नाही येणार कसं म्हणताय? हां, आणि हो का काय जरा थोड्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हां, जावाई बापूविषयी तुमच्या मुलाविषयी जरा महत्त्वाचं मला बोलायचं आहे. हं? त्याच्यामुळे तुम्हाला या म्हणते मी आणि या म्हणते नाही यावंच लागेल. हो का त- आमच्याकडून काही चुकलेलं नाही तरी पण मी ना चुकलं म्हणून सनी मी तुमची माफी मागते. या तुम्ही. हां, झालं गेलं सगळं विसरून जावा.
यायचं ना यायचं ते बघू, आमची पुढच्या पुढे बघू. हं? आम्हाला माहित आहे काय माहिती आहे का आता ते तुमचं काम आहे ना. हां, कसं आहे तुम्हाला लोक नावं ठेवणार आहेत ही म्हणून तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आहे ना आता आमच्या हातापाया पडणार आहे तुम्ही. आणि नंतर कार्यक्रम झाल्यानंतर आहे ना आम्हाला एका प्रश्नाने साध एक फोन सुद्धा करणार नाही तुम्ही. कसं आहेत, मेलेत का जिवंत हे सुद्धा विचारणार नाही, तेवढी तुम्ही स्वार्थी लोक आहेत. आणि तुमच्या स्वार्थी लोकांना आहे ना अक्षरशः आमची असली स्वार्थी लोक आमच्या डोक्यात जाते ते कळलं का? हां, फक्त आपल्या कामापुरतं मतलबी अशी फोन करणारी लोक आहे ना आमच्या आसपास सुद्धा नको वाटत आम्हाला, कळलं का? असे तर तुम्ही मतलबी लोक आहेत, मतलबी.
हो नाही नाही इन बाई, तुमचा गैरसमज झालाय, तसं काय सुद्धा नाही. तुम्ही या आधी घर, मग बघू आपण. हॅलो हॅलो हॅलो, काय झालं आई? बारशाचा कार्यक्रम आहे ना रश्मीच्या पोरीचा, हं? आणि आता आहे ना माझी तर लय गरज लागणार, मी तर मी नाही आत्या आहे ना मी. मग आता आहे ना हातापाया पडतील, नाक रगडतील, अशी लोक आहेत ना ती. हं?
हम्म, बारशाचा कार्यक्रम उद्या आहे अजून. मग ती म्हणत होती अं, शालिनीला साडी आता तू आत्या आहे ना, मग तुला साडी कशी घ्यायची काय मला कशी घ्यायची म्हणून म्हणली आता आजच या म्हणत होती संध्याकाळपर्यंत साडीच्या दुकानात जायचंय, तुमच्या पसंतीने साडी घेऊ अशी म्हणत होती.
जाऊ की मग आई, हं? ते म्हणले ना तुमच्या पसंतीने साड्या घ्या म्हणून, तू टेन्शन घेऊ नको, चल. माझ्या पसंतीने मी कशी साडी काढायची आणि तुला कशी घ्यायची साडी मी बघते. हं? चल चल, हाच चान्स आहे त्यांना सांगते त्यांची जिरवायची. हां, चांगलं त्यांना किती साडी आहे ना किती महागाची घेते ना ते विचार पण नाहीत करणार, हमेशा लक्षात ठेवते. मी आत्या आहे ना, चांगली कशी डुबवते बघ त्यांना.
अगं शालिनी मला तर जाऊच वाटा नाही बघ, सकाळी एवढं तिथं हाणलं का नाही तुला काय सांगू. हां, आणि मी तिथून निघाली तर मला एका शब्दाने सुद्धा म्हणले नाही ती शांताबाई अगं थांब म्हणून सनी ही थांबा की येईन बाई म्हणली नाही. आणि ही आपली रश्मी म्हणणारी हां ही सुद्धा म्हणली नाही सासूबाई रागात गेल्या थांबावं हे करावं. आणि फोन तर केला का? आता मी आलेली दोन तीन दिवस झालं का नाही, एक फोन सुद्धा नाही केला अजिबात त्यांनी.
जाऊ दे आई, नको करू दे फोन. हं? आपल्या पसंतीने साडी घ्यायच्यात ना, तू फक्त चल, मी काय करते तिथं बघतो. हं? चल.
बरं ठीक आहे, आता तू म्हणते तर जाऊ. आणि म्हणत होते बाय आता तिला वाटतं सुरेश विषय काय कळाले काय की, म्हणत होते तुमच्या पोराविषयी मला महत्त्वाचं सांगायचं आहे. आता काय महत्त्वाचं सांगते काय माहीत, तिला काहीतरी कळायला वाटतं सुरेश विषयी.
अगो बाया, कळालं का? चांगली गोष्ट आहे, कळू दे, काय हरकत नाही, कळू दे, कळली तर कळली. बघू ना आता सुरेश आहे ना, सुरेशला विचारू, कारण सुरेश गेला होता बघ भेटायला मला वाटतंय. सुरेशला विचारते मी नक्की काय झालं. आणि शांताबाई म्हणत होती की काहीतरी महत्त्वाचं सांगायचं, विचारू आपण सुरेशलाच. काय गं शांते, काय म्हणते सासू? लईच कुचकेने बोलते वाटतं. हम्म, हाय जरा आई, ती सासू म्हणणारी का नाही, हाय जरा थोडी तिच्या अंगात लईच मस्ती हाय. आता काय तुम्ही आलेत आता सांगते तुला व्यवस्थित हळूहळू सगळं. रश्मी हाय इथं बाजूला, सांगते नंतर. अगं आई येते का नाही मग, काय म्हणली काय नक्की?
येते की नाही येऊन काय करल, येते. फोन कट केला बोलता बोलता येते. तिला म्हणलं ये म्हणलं, साड्या हे आणायला जायचे ये म्हणलं आजच. मग आता काय फोन कट केलाय, बघू आता फोन करते ते रश्मी सासऱ्याला फोन करते, येत आहे का नाही म्हणून. ते सासरा हाय बाय, चांगला आहे, देव माणूस आहे बिचारा. हो आई, बाबांनाच फोन कर, बाबा येतील मग त्यांना घेऊन.